नमस्कार
मित्रांनो, चौदा तारखेला नाग
ओपनचं असं महाराष्ट्र केसरीचं जुनं आणि पारंपरिक मैदान होतं आहे चौदा तारखेला. त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथं टॉपचे नंदी जे आहेत ते पळण्यासाठी येतील, कारण की एक मैदान मोठं आहे, महाराष्ट्र केसरीचं परंपरा आहे त्या मैदानामध्ये. त्या मैदानामध्ये पंधरा एक अंदाजित पैरे आहेत. बघूया कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळू शकतात. एक नंबरचा पैरा आहे किरणप्पा शालगाव कालगावकर उत्तम शेठ गवळे यांचा भारत, सप्तहिंद केसरी भारत आपल्याला पळताना दिसणार आहे, दिसू शकेल. जलवा त्यांच्याच दावणीचा जो जलवा नावाचा आहे तो जलवा आणि भारत आपल्याला पळताना दिसू शकेल. एकला एक नंबरचा पैरा जो आहे तो चौदा तारखेच्या नागठाणे मैदानामध्ये. दोन नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये रुस्तम हिंद केसरी सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा महिब्या आणि संभाबा कालेकर, तसेच त्यांचाच सदाभाऊ मास्तर यांचा ठाकूर, ठाकूर आणि महिब्या घरचा साज आपल्याला पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. बघूया काय करते ही कमाल जोडी महिब्या आणि ठाकूरची. नागठाणे मैदानामध्ये तीन नंबरचा पैरा आहे, होऊ शकेल घरणिकीकरांचा राजा आपल्याला पळताना दिसू शकेल. एम एम नाना यांचा हिंद केसरी राजा, राजा राजाची जोडी आपल्याला पळताना दिसेल नागठाणेच्या ओपनच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये. चार नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर परवा दिवशी चौदा तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकेल. एखाद्या वेळेस जर तो पळाला तर आपल्याला मुरुमकरांच्या सुंदर सोबत आपल्याला पळताना दिसेल, किंवा जर त्याच्यासोबत जर नाही झाला तर आपल्याला महाराजच पळताना दिसेल. बघूया महाराज पळतोय की सुंदर पळतोय, बघूया. पाच नंबरचा पैरा कारोंडेकरांचा चिक्या आणि वेगाचा शेवट सरजा हीच जोडी पळेल औंध मैदानामध्ये आणि नागठाणाच्या मैदानामध्ये, कारण की ही जोडी खतरनाक स्पीडनं पळते आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय जोडी आहे, ही कमालीची जोडी आहे. बघूया ही जोडी काय कमाल करेल त्या मैदानामध्ये. सहा नंबरचा पैरा आहे घोटचा सर
आणि दहा सरकार यांचा सर्जा. काय टॉपची जोडी आहे या.
जोडीला रोखणं कठीण होईल, कारण की जोडी सुट्टाच निकाल घेते, गट असो, सेमी असो किंवा फायनल असो. आता बघूया काय कमाल करते ही सर्जा घोटचा आणि दादा सरकार यांचा सर्जाची. सात नंबरचा पैरा रैना आणि सावकारची जोडी, माळशिरस जे जे मैदान झालं त्या हिंद केसरीच्या मैदानाची जोडी रैना आणि सावकार हीच जोडी आपल्याला पळताना दिसू शकेल त्या मैदानामध्ये. आठ नंबरचा पैरा विठ्ठल ड्रायव्हर बुतकर या बैलगाडा क्षेत्रातील खूप मोठं नाव, तसेच अजय शेठ कलढोण यांचा तेजा आपल्याला पळताना दिसू शकेल नांदेड सिटीकरांच्या भारतसोबत, कारण की भारत जो आहे तो विठ्ठल ड्रायव्हर यांच्या नियोजनामध्येच पळतो आणि नक्कीच ही सुद्धा जोडी चांगलीच पळेल असं वाटतंय मला. बघूया काय होते काय नाही. नऊ नंबरचा पैरा भवानी कोरेगावकरांचा भवानी आपल्याला पळताना दिसेल नाशिकच्या तांडवसोबत, कारण की नाशिकचा तांडवसुद्धा एक टॉपच्या स्पीडने पळतो. बघूया काय कमाल करतो ही जोडी. दहा नंबरचा पैरा कार्तिक विसापूरकरांचा कार्तिक आपल्याला पळताना दिसू शकेल भोळा शंकर याच्यासोबत. बघूया ही सुद्धा जोडी चांगलीच पळेल, काय कमाल करते त्यावेळेसच समजेल आपल्याला. अकरा नंबरचा पैरा सुभाष तात्या मांगडे यांचा महान भारत केसरी सप्त हिंद केसरी सुंदर आपल्याला पळताना दिसेल मानघरकरांच्या वादळसोबत. खूप दिवसांनी ही जोडी जमेल आणि नक्कीच हिंद केसरीच्या मैदानामध्ये चांगली जोडी पळेल असं वाटतंय. बघूया काय होईल काय नाही सांगू शकत नाही आहे. बारा नंबरचा पैरा पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आपल्याला येडा चित्ता या आदत वासरासोबत दिसेल, कारण की येडा चित्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये त्या आदतमध्ये चांगलाच धुमाकूळ घालतो. येडा चित्ता आणि सुंदर उर्फ कॉकटेल पिंटू शेट मोडक वडकी यांचा ही जोडी पळताना दिसेल. तेरा नंबरचा पैरा आहे अर्जुन. अर्जुन आपल्याला कोणासोबत दिसेल? अर्जुन आपल्याला पळताना दिसेल नितीनाबा शेवाळे यांच्या पाखऱ्यासोबत. पाखऱ्या पण खूप दिवस झालं मैदानामध्ये दिसत नाही, नक्कीच त्या मैदानामध्येच आपल्याला पळताना दिसू शकेल नागठाणच्या. पंधरा चौदा नंबरचा पैरा कंदूरचा राजा हिंद केसरी कंदूरकरांचा राजा आपल्याला पळताना दिसेल साखरवाडीकरांच्या बावऱ्यासोबत. बघूया साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि कंदूरचा राजा ही कशी कमाल करते ओपनच्या मैदानामध्ये, बघूया. पंधरा नंबरचा पैरा सुंदर अकरा अकरा आपल्याला पळताना दिसेल कुमटेचा वजीर याच्यासोबत. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर असतील या गाडीवरती. ही सुद्धा जोडी चांगलीच पळेल. आणि शेवट सोळा नंबरचा पैरा घेतोय आपण रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी घरचा साज दिसेल की दुसऱ्या पैरामध्ये असेल. नक्कीच तुम्ही सांगा, तुमच्या माझा अंदाज मी सांगितला आहे, तुमचा अंदाज तुम्ही सुद्धा सांगा की नागठाणच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये कोणता बैल कोणत्या नंदीसोबत पळू शकतो. ते एक अंदाजित पैरे आहेत, खरे न काही असतील खरे नसतील काही. जर कोणाला वाटत असेल बाबा हा पैरे खरू खरे होऊ शकतील, मला कॉल करा पंच्याण्णव एकसष्ट अकरा नव्याण्णव चाळीसवर. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपला नवीन चॅनल आहे सपोर्ट नक्कीच करा. धन्यवाद.